पळशी झाशी आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत सेवा पंधरवडा व पंचायत राज अभियान उत्सव संपन्न ग्राम पंचायत तर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा पंधरवडा कार्यक्रम आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्सवात पार पडला कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजन व स्वच्छता रॅलीने करण्यात आली आमदार कुटे यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा उपक्रम पार पडला शंकरजी महाराज मंगल कार्यालयात महिला बचत गटाच्या वस्तू प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी सेवा पंधरवा उपक्रमात सहभागी भजनी मंडळे आणि विविध स्पर्धातील विजेत्यांचा सत्कार आमदार कुटे यांच्या हस्ते करण्यात आला महिलांच्या स्वयं सहाय्यता गटांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ माधुरीताई कैलास मारोडे यांनी भूषवले प्रमुख उपस्थितीत आमदार डॉक्टर संजय कुटे पोलीस निरीक्षक पंडितराव सोनवणे सरपंच सर प्रियंका मेटांगे टाळे साहेब गोंडे साहेब व मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रस्ताविक राहुल मेटांगे सूत्र संचालन तलाठी रंगदळ साहेब तर आभार प्रदर्शन सचिव हेमंत देशमुख यांनी केले के आमदार कुठे म्हणाले गावामध्ये एकी असल्यास विकास अटळ असतो पळशी झाशी गाव एकत्र राहून प्रगती करत आहे ही आनंदाची बाब आहे યુવા આકાશ આકાશપુરસે સંગ્રામપુર